भाजप सत्ताकाळात अनेक घोटाळे उघडकीस येत आहेत, तर दुसरीकडे बेरोजगारी, महागाई आणि आसमानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याऐवजी सरकारने दगा केला. सत्तेच्या मदमस्तीत राज्याच्या तिजोरीवर डल्ला मारणारे व राज्याला कर्जबाजारीच्या खाईत लोटणाऱ्या वोट चोरांना होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदार राजा काँग्रेस पक्षाच्या तसेच सहकारी घटक पक्षांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून भाजपला धडा शिकवणार असून होणाऱ्या निवडणुकांमध्ये काँग्रेसच बाजी मारणार, असे प्रतिपादन राज्याचे माजी विरोधी पक्षनेते तथा विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. ते तालुका काँग्रेस कमिटी मूलच्या वतीने आयोजित आढावा बैठकीत अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावेळी भाजपचे प्रशांत समर्थ यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सोबतच पोंभुर्णा तालुक्यातील देवाडा, डोंगर हळदी आणि विविध गावातील आम आदमी पक्षाचे आणि इतर पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे.